नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचे स्वागत करते. आज आपण रवा नारळ मोदक बनवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने बघा मोदक दिसायला तर खूप सुंदर दिसतात ही मोदक आणि झटपट होत्यात तयार. तर एक वाटी रव्यापासून आपण मोदक बनवणार आहे आणि सुक्कं खोबरं घेतलं एक वाटी. तर आपल्याला सगळंच वापरायचं नाही. ते बदाम, काजू, पिस्ता घेतला मी, बदाम काजू घेतला आणि मनुकं घेतलं, साखर घेतली एक वाटी. तर आपण ह्याच्यापासून आता मोदक बनवणार आहे. तर खोबरं किसून घेऊया आपण. सुक्या खोबऱ्यापासून आपण मोदक बनवतो. खोबरं चांगलं असं बारीक किसणीने किसून घ्यायचं. आता गॅसवर मी कढई ठेवली बघा तापायला. कढई तापली आपली. एक चमचा तूप घालूया. तूप गरम झालं का आपण काजूचा आणि बदामाचा काप घालूया मनुका. तुपामध्ये चांगलं परतून घेऊया आपण ते. याचं कसं आता आपल्याला टिफिन भरायचं आहे, थोडा रवा मिसळून. आता सुकं खोबरं घालूया किसलेलं. चांगलं परतून घ्यायचं तेलामध्ये, तुपामध्ये काढून घेऊया आपण. परत एक चमचा तूप घालूया. आता एक वाटी रवा घालूया आपण. रवा चांगला भाजून घ्यायचा तुपात. परत एकदा आपण तूप घालणार एक चमचा. रवा भाजेल तसं तूप घालून भाजून घ्यायचा. रवा चांगला खमंग भाजू द्यायचा बघा. आठ दिवस ही मोदक टिकतात, अजिबात खराब होत नाही. तर अशा पद्धतीने रवा भाजून घ्यायचा, लाल कलर बदलपर्यंत भाजायचा. आता आपण त्याच्यात थोडं दूध घालणार आहे, एक वाटी अंदाजानंच मी घातले. दुधामध्ये चांगला रवा आपला शिजला पाहिजे. तर एक वाटी साखर घालूया.
तुम्हाला वाटत असेल दूध घातले म्हणून ही रवा खराब होईल, अजिबात खराब होत नाही. साखर भरपूर घातली आपण. एक चमचा वेलची पावडर घालूया आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. हलवत राहायचं सारखं एकसारखं, कडेला चिटकणार नाही. आता आपण काजू बदामचं काप घालूया त्याच्यात तळलेलं खोबऱ्याचं सगळं मिक्स करून घ्यायचं. ही रव्यात घातल्यामुळे आपल्याला मोदक खाताना पण छान येत लागतं. तर चवीपुरतं मीठ घालूया. आता मिक्स करून घेऊया. आता आपलं झाकण ते दोन मिनटं वाफ काढून घेऊया आपण. रवा बघा चांगला फडफडीत झालेला आहे, मोकळा मोकळा झाला आहे, पूर्ण दूध शोषून घेतलेलं आहे आणि कडेला पण अजिबात चिटकला नाही. आता खाली उतरून ठेवूया थंड करायला. पूर्ण काढून घेऊया कढईमधलं. आता थंड झालं आहे, आपण थंड करायला ठेवलं तर त्यात थोडासा मी रवा मिसळला आहे. आपण आता टिफिन भरणार आहे काजू बदाम आणि मनुकं घालून खोबऱ्या. तर अशा पद्धतीने झाला आहे बघा, किती मऊ लुसलुशीत झाला ना ही रवा. कोमट आहे तरच आपण करायला घ्यायचं. तर तर सारण आपण साच्याला तूप लावून घेतले, बोटानं तूप सगळीकडे लावून घ्यायचं आणि चमच्यानं असं सारण भरायचं बघा, जेवढं पाहिजे तेवढं एक्स्ट्राचं काढून ठेवायचं. दाबू दाबून घ्यायचं, आपण भरून घ्यायचं.
आणि पॅक करून घ्यायचं आणि बोटानं फिरवून घ्यायचं. अजून असं बोटानं सगळं दाबून घ्यायचं आणि आपलं सारण भरायचं. तर अशा पद्धतीने आपण रवा नारळ मोदक बनवलं. किती मस्त आहे बघा गणपती बाप्पाला. अगदी सोप्या पद्धतीने आपण बनवून घेतलं. पिस्त्याचं काप लावून घ्यायचं, मगच बी लावा तुम्ही, कोणतं ड्रायफ्रूट लावलं तर चालतंय. बघा किती सुंदर दिसतंय. अशा पद्धतीने आपण आता एक एक मोदक बनवून घेऊया. परत तुम्हाला दाखवते साच्यात भरून. त्याच पद्धतीने घ्यायचं. परत सारण भरून घेऊया आपण टिफिन आतमध्ये. दाबून भरवायचं, बसवायचा जेवढं बसतंय तेवढं सांगते ना. नंतर वरून रवा थोडासा लावायचा. तसंच कोणीही बनवेल सोप्या पद्धतीने मोदक बघा. दोनच चमचे आपण खोबरं घेतलेलं आहे, एक वाटी रवा. बघा किती मस्त आलाय. तशाच पद्धतीने आपण सर्व मोदक बनवून घेऊया. तिसरा पण करून दाखवते तुम्हाला बघा.
अगदी सोपं आहे, झंझट नाही. कळ्या पाडा, पाकळ्या चुकल्या बोलायला साच्यामध्ये केल्यानंतर दिसायला पण सु सुबक मोदक दिसतात आपलं. तर अशा पद्धतीने आता आपण सर्व मोदक करून घेऊया. तिसरा पण तयार झालेला आहे. आपलं मोदक सगळं तयार झालं तर बघा, खूप सुंदर दिसते आता.